परळीमधील सोनहिवरा गावातील ग्रामस्थ उद्या पाण्यासाठी उपोषण करणार आहेत आणि सध्याची पाण्याची जर परिस्थिती पाहायला गेलं तर पाणी अशा पद्धतीनं लोक जे आहेत ते पाणी भरतायत. हौद जे आहे ते ओसंडून वाहतोय आणि माझ्यासोबत माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी सैनिक आणि दोन ते तीन वेळास पॅनल करून त्यांनी सोनहिवरा ग्रामपंचायत निवडणूक ही लढवलेली आहे आणि बऱ्यापैकी त्यांना यश देखील आलेलं होतं. ते माझ्यासोबत मोहन मुंडे आहेत, रा राष्ट्रवादीचे नेते मंत्री धनंजय मुंडे यांचे ते निकटवर्तीय म्हणून ओळखले जात आहेत आणि त्यांच्याच गावातले लोक उपोषणाला बसत आहेत उद्यापासून. कसं पाहताय आबा, उद्यापासून लोक उपोषणाला बसत आहेत पाण्यासाठी?
मला तुम्ही बोलण्याबद्दल संधी दिली हे खूप खूप धन्यवाद. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा रिटायर्ड माणूस आहे, माजी सैनिक आहे आणि तेव्हापासून सत्य बाहेर काढण्याच्या प्रयत्नात आहे. या गावाला खरंच पाणी एकोणीसशे ऐंशी साली आदरणीय बुरांडे साहेबांनी या गावाला योजना केलेली होती, ती नाकामयाब झालेली आहे दोन हजार चार पाचलाच. त्याच्यानंतर दोन हजार चारपासून ज्या काही योजना या गावासाठी आलेल्या आहेत, या योजना बिलकुलही राबवू दिलेल्या नाहीत. त्यासाठी अनेक प्रयत्न झाले. खरंच माझं हे गाव जे आहे खूप अति उंचावर डोंगराळ भागात आहे आणि या गावाला या परिसरात आमच्या शिवारामध्ये कोठेही पाण्याचा म्हणजे सोर्स नाही, म्हणून या गावाला खरंच म्हणजे योजना होणं गरजेची होती.
आता तुम्ही बुरांडे साहेबांचं नाव घेत आहेत, म्हणजे ह्या आता ही तर नवीन पाईपलाईनचं पाणी येत आहे, मात्र ह्या अगोदरची जे आहे ते बुरांडेंच्या कार्यकाळातली जी आता पण नळ योजना चालू, फक्त तिन्ही कामे झाली आहेत.
पण हां, ती योजना आत्ता पण चालते, तिच्यावर पण पाणी येतं, थोडाफार लाईटचा प्रॉब्लेम असेल आणि आतापर्यंत सध्या लोक भागवतात, पण लोकसंख्या आमची वाढल्यामुळं आणि आता मला जे बोलायचं होतं नेमकं की दोन चार शासनाच्या योजना आल्या, जे काही कोणी पदाधिकारी असेल त्या पदाधिकाऱ्यांना या योजना होऊ दिलेल्या नाहीत. स्पष्ट शब्दात सांगतो, मला कुठं फाशी जरी दिली तरी मी खोटं बोलणार नाही. मी एक माजी सैनिक आहे आणि आजची जी पोझिशन आहे, गावाला पाण्याची सोय एकदम चांगल्या प्रकारानं झाली आहे. पाणी गावात आम्ही काल आतापर्यंत नव्हतं हे तितकंच खरं आहे, पण आता योजना
थोडासा एक प्रश्न एक प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला आहे. आता जे उपोषण उद्यापासून उपोषणाला सुरुवात करणार ते म्हणतायत की डी आय के नाईनचा जो पाईप आहे तो पाईप न वापरता पी you see pipe वापरण्यात आलाय.
बरोबर आहे.
डी आय कॅनॉलची योजना ही पदाधिकाऱ्यांनी लावून धरली होती. ती योजना लोकसंख्येप्रमाणे इस्टिमेटमध्ये येत नव्हती, खरंच आहे, त्यांनी पाठपुरावा केला होता आणि ती योजना मंजूर झाली होती. पण या गुत्तेदाराला टेंडर सुटल्यापासून तो पाईप अवेलेबल नसल्यामुळे शासनानेच त्याचा पर्याय म्हणून हा पाईप देऊ दिलेला आहे आणि शासनानं ते एकदम चांगला पाईप आहे, चांगली योजना आहे, आम्ही त्याचे जबाबदार आहेत. इंजिनियर साहेबाला आम्ही स्वतः बोललेलो आहोत. आता याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य आहे की बा ज्या कोणी बाईट घेतली असेल,
आता आता आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो. हे जे सध्या पाणी चालू आहे, भैया थोडं बाजूला आहे, हे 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 जे सध्या पाणी चालू आहे हे पाणी टाकीमध्ये हे पाणी पडणार नाही. जी उंचावर
कोण म्हणतंय पडत नाही, का पडत नाही पाणी? टाकीमध्ये पाणी पडणार. अहो आपण काही टेक्निकल थोडंच आहेत की, की म्हणजे त्याला इंजिनियर लोक आहेत, सगळे काही म्हणजे काम करणारे आहेत आणि त्यांनी जे काही त्यांनी केलं असेल, त्यांनी काही नकाशा काय म्हणतात ते इंग्लिशमध्ये ते काढूनच स्ट्रक्चर बनवूनच याची ते योजना बनवलेली आहे ना. बरं, थोडं तीस वर्ष योजनेला नाही झालेली, आतापर्यंत तीस वर्ष अडवून धरल्या, नाही केल्या, काही झाल्या, बाराबनगडी झाल्या, पण आता तीस दिवस तर थांबा ना. बरं, तीस दिवस तरी थांबण्याची काय जरूरत आहे तुम्हाला? पाणी पडतंय, लोक भरतात, जनावरांना पाणी मिळतंय, सगळ्या गोष्टी आहेत. ज्याला कुणाला उपोषण करायचं आहे ते करू द्या, काय देणं घेणं याच्यामध्ये?
आठ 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 दिवसापूर्वीची परिस्थिती जर बघितलं तर टँकर बऱ्याच ग्रामस्थांना विकत घेण्याची वेळ आली होती.
नाही, बरोबर आहे, पाणी नव्हतं हे तितकंच खरं आहे, पण आजच्या पोझिशनला पाणी पडायला लागलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि इथून पुढं माझ्या मतानं पाण्याचा अभाव राहणार नाही.
त्यामुळे ग्रामस्थांना उपोषण करण्याची वेळ येणार.
आवश्यकता नाही आहे, ज्यांना करायचं ते करू द्या, काय देणं घेणं.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र बऱ्याच, जसं की गंगाधर बुरांडे यांच्या यांच्या कार्यकाळातली फक्त एक योजना जी आहे ती झाली आणि यापूर्वीची जी योजना आहे ते या तुटीच्या माध्यमातून ते पाणी पडतंय, जुनी पाईपलाईन आहे खूप वर्षानंतर, आणि ही जी नवीन नळ योजना याच्या माध्यमातून हे पाणी भरलं, लोक भरतायत आणि हौद जे आहे ते पूर्णपणे ओसंडून वाहत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र जे राष्ट्रवादीचे नेते मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत मोहनजी मुंडे, हे असं म्हणतायत की ग्रामस्थांना कुठेही उपोषण नला बसण्याची वेळ या ठिकाणी नाहीये, तरी पण कुणी जरी उपोषण करत असलं तर ते त्यांचा भाग आहे. मात्र आणि त्याचबरोबर ज्या काही दोन दिवसापूर्वी जे ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिल्या होत्या की हे जे पाणी आहे हे पाणी माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर टाकीचं बांधकाम चालू आहे आणि त्या टाकीवरती ही पाणी चढणार नाही असा अंदाज जे आहे ते त्यांनी व्यक्त केला होता. मात्र याला पूर्णतः प्रशासन जबाबदार आहे आणि प्रशासनासोबत आम्ही चर्चा पण केली, हे पाणी जे आहे ते टाकीवरती देखील जाईल असं विश्वास जो आहे तो मोहन मुंडे यांनी व्यक्त केला आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सु सूर्य मीडिया, बीड, परळी.